ओम नमः शिवाय. sadhna prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. पितृपक्ष म्हणजे पितरांसाठी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवारपासून ते एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवारपर्यंत म्हणजेच महालय अमावस्यापर्यंत हा श्राद्ध पक्ष आहे. हा पितृ पंधरवडा या दिवसात आपण पितरांची सेवा करायची आहे. या पंधरा दिवसांच्या काळात पितरांसाठी अन्नदान, तर्पण, अग्यारी, दान धर्म, साधना अशा प्रकारे कार्य केले जाते. हे कार्य प्रत्येकाच्या कुळातील तीन पिढ्यांपर्यंत केले जाते. या काळात मांसाहार करू नये. या पंधरवड्यात सकाळी लवकर उठून सूर्यदेवांना जल अर्पण करावे. त्यानंतर दक्षिणेला तोंड करून पाणी घेऊन त्यामध्ये काळे तीळ घालून पितरांना जल द्यावे. त्यानंतर देवपूजा करून पितरांना तिथीनुसार त्यांचे आवडते जेवण तयार करावे. दुपारी बारा वाजता सूर्य डोकावर असतो तेव्हा पितरांच्या फोटोला तसेच कावळ्याला, गाईला, एखाद्या व्यक्तीला किंवा ब्राह्मणाला भोजन द्यावे. त्याचबरोबर आघारी द्यावी, तर्पण करावे. त्याचबरोबर पितरांच्या सद्गतीसाठी प्रार्थना करावी. पितृपीडा निवारक स्तोत्र, पितृ अष्टक अशा प्रकारची स्तोत्रांचे पठण करावे. दानधर्म करावा. त्याचबरोबर रात्री दरवाजाजवळ दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावावा. हा दिवा तिळाच्या तेलाचा असावा आणि त्या दिव्याचे तोंड हे दक्षिणेकडे असावे. अशा प्रकारे या नियमांचे पालन करून आपण पितृपक्षात पितरांसाठी कार्य करू शकतो व पितरांची सेवा करू शकतो. त्यामुळे पितरांना आनंद प्राप्त होऊन ते सद्गतीला प्राप्त होतात व आपल्यावर त्यांचा आशीर्वाद सदैव राहतो. त्याचबरोबर आपल्याला साधना करायची असेल तर पितृपीडा निवारक स्तोत्र, पितृ अष्टक तर करावेच. त्याचबरोबर शिवाचे ध्यान करावे, दत्त साधना करावी, भगवद्गीतेचा सातवा अध्याय पठण करावा. त्याचबरोबर गजेंद्र मोक्ष स्तोत्राचे पठण करावे, दानधर्म करावा. या दानामध्ये अन्नदान, सोने चांदी याचे दान, तांब्याच्या वस्तूचे दान, तिळाचे दान, वस्त्राचे दान, कुशाचे दान, त्याचबरोबर घोंगड्याचे दान अशा प्रकारचे दान करावे. त्याचबरोबर आपण तर्पण विधी देखील करावा. तर्पण केल्याने देखील त्यांना सद्गती मिळते व त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. पितृपक्षात पितरांची सेवा केल्यामुळे त्यांना तृप्ती मिळून पितृलोकाचा मार्ग त्यांना मोकळा होतो. हे केल्यामुळे आपल्याला त्यांची कृपा प्राप्त होते व देव ऋणातून, पितृ ऋणातून मुक्त होण्यासाठी हे आपल्याला सहाय्यक ठरते. ओम नमः शिवाय.